पुणे पोलिसांनी न्यायालयात प्रांजल खेवलकर यांच्या फोनमध्ये आक्षेपार्ह व्हिडिओ सापडल्याची माहिती दिली आहे. प्रांजल खेवलकर यांनी एका मुलीचा व्हिडिओ दुसऱ्या आरोपीला पाठवताना "ऐसा माल चाहिए" असा मेसेज केल्याचा समोर आलाय. प्रांजल खेवलकर एका नेत्याचे जावई आहेत. त्यांच्या मोबाईल आणि लॅपटॉपमध्ये महिलांशी संबंधित काही चॅट आणि व्हिडिओ आणि फोटोज मिळाल्याचा दावा पुणे पोलिसांनी केलाय. हे आरोपी तपासामध्ये सहकार्य करत नसल्याचं देखील पोलिसांनी न्यायालयात सांगितलं. प्रांजल खेवलकर यांच्या वकिलांनी त्यांना या प्रकरणात अडकवण्यात आल्याचा आरोप केलाय. तर निखिल पोपतानी आणि श्रीपाद यादव यांनी जाणीवपूर्वक खेवलकर यांच्याशी संपर्क साधून त्यांना यात अडकवलं असल्याचं वकिलांनी म्हटलंय. अंमली पदार्थांचा अहवाल अद्याप आलेला नाहीये. पोलिसांनी तो माल काय आहे हे तपासायचं आहे असं सांगत आरोपींच्या पोलीस कोठडीची मागणी केली आहे. तर खेवलकरांच्या मोबाईल आणि लॅपटॉपचे फॉरेन्सिक रिपोर्ट्स सायबर टीमनं न्यायालयात सादर केलेत. दरम्यान याबद्दल रोहिणी खडसे यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे.